आता पहा, म्हणजे आपल्या आपण पाहिलं तर मागच्या वेळेला आपण पाहत होतो तर शास्त्रीय अशास्त्रीय द्वैत टाकलं का ब्रह्मतत्वाची प्राप्ती होते. अ-, शास्त्रीय द्वैत टाकायचं आणि अशास्त्रीय द्वैत टाकायचं. शास्त्रीय तरी द्वैतच आणि अशास्त्रीय तरी द्वैत. ईश्वराकृत द्वैत आणि जीवकृतही द्वैतच, दोन्ही द्वैत आहे. दोन्ही द्वैत काय करायचं? हां नाही का? दोन्ही द्वैत काय करायचं आहे? हां काहीच कामाचं नाही. लेकीनं खेटरं आपलं लेकीनं चप्पल मारली आणि सुनानं चप्पल मारली, काय फरक आहे त्यात? नाही का? लेकीनं तरी मारलीच आणि सुनानं तरी मारलीच. म्हणून कसं आहे, द्वैत हे घालवायचंच आहे तुम्हाला. नाही म्हणे ईश्वरकृत द्वैत आहे, जीवकृत द्वैत वाईट आहे, ईश्वरकृत द्वैत कुठे चांगले आहे? हां ते कुठे चांगले आहे? नाही का? हं? मग तो म्हणे गावठी पितो. नाही गाव आता आता पण गावठी पित होतो. आता ते कोणतं सरकारी कोणती म्हणतात तिला, आपल्याला काय माहीत नाही. नाही तिला इंग्लिश नाही का? म्हणे मी काय करतो, मी गावठी नाही पित, मी इंग्लिश पितोय. नाही का? अहो मग शेवटी काय म्हणजे द्वैत गावठी पिणं हे जीवकृत द्वैत आणि इंग्लिश पिणं हे ईश्वरकृत द्वैत आहे. ते द्वैत काय काम, हे द्वैत आणि ते द्वैत. ईश्वरकृत द्वैत केलं तरी चांगलं आहे का? ते सुद्धा द्वैत चांगलं नाही. मग अद्वैत म्हणजे केवळ ब्रह्म नाही का? आणि म्हणून काय करायचं आहे आपल्याला, तर त्या शा शास्त्रीय द्वैत जीवकृत द्वैत घालवायचं आहे आणि ईश्वरकृत द्वैताचा बात करायचा आहे. आलं लक्षामध्ये? काय करायचं? जीवकृत द्वैत घालवायचं आणि ईश्वरकृत द्वैताचा बात करायचा. आणि मग काय होतं? अद्वैताची सिद्धी होते नाही का? अद्वैताची सिद्धी होती. आणि मग आता तर स्वरूपा ठिकाणी चित्त जाण्यासाठी अशास्त्रीय द्वैत ते आपण ते सांगितलं का ते घालवायचं आणि सविकल्प समा निर्विकल्प समाधीनं काय होतं तर सगळं द्वैत नष्ट होतं निर्विकल्प समाधीनं. पण अभ्यास निर्विकल्प समाधीचा अभ्यास पाहिजे. तुष्णी अवस्थेत या ब्रह्मस्थितीचा अनुभव येतो, तुष्णी अवस्थेमध्ये. आणि म्हणून पा आता तर ज्या ज्याला तत्वाचे ज्ञान झाले आहे, ज्याची बुद्धी दोष, आता हे कोणाला प्राप्त होतं तुम्हाला सांगितलं, थोडंसं मागचं मी घेतलंय पण ज्याची गरज होती, ज्याला तत्वाचे ज्ञान झाले आहे वेदांत शास्त्राच्या श्रवणानं तत्वाचं काय झालेलं आहे, परिपूर्ण ज्ञान झालेलं आहे तत्व ब्रह्मतत्वाचं, यालाच प्रमाण आहे. वेदांत शास्त्राच्या श्रवणानं ब्रह्मतत्वाचं यथार्थ ज्ञान झालेलं आहे. दोष पाहता तत्वाचं ज्ञान झालं आहे, मग तत्वज्ञान व्हावं का नाही? तत्वाचं ज्ञान झालं पाहिजे. आणि तर ह्या सांगतो हे ते अध्यात्मज्ञान काय करतं, आत्मज्ञान काय करतं, सगळं ज्ञानाला जाळून टाकतं. भेद ज्ञान आणि सगळं सगळं व्यावहारिक ज्ञान, बुद्धीचं ज्ञान, व्यावहारिक ज्ञान, सगळ्या शास्त्रांचं ज्ञान ते नष्ट करून टाकतं. आणि एकच कोणतं? ब्रह्म ज्ञान फक्त शिल्लक राहतं आणि तेही मावळून जातं. म्हणून काय, ज्या तत्वाचं ज्ञान झालेलं आहे त्याने बुद्धीचे दोष सर्वथा जुगारून द्यावे, नाही का. आणि एकांतात राहणे ज्याचे शील आहे आणि त्याला एकांताची सवय पाहिजे बरं का. जो एकांतात राहून एकाग्रतेने चिंतन करतो त्यालाच त्या तत्वाची प्राप्त, म्हणजे त्या तत्वात सापडतं, त्याला शोध लागतो, त्या तत्वाचा शोध लागतो त्याला. करायचं असं चिंतन करायचं की ते चिंतन बंद पडावं, संकल्पसुद्धा बंद पडावा, विकल्पसुद्धा बंद पडावा, संकल्प विकल्प रहित चित्त दीर्घकाळ असणं यालाच म्हणायचं समाधी. आणि निर्विकल्प समाधीने या ब्रह्मतत्वाची प्राप्ती होते. म्हणजे काय म्हटलेलं आहे, मनस्त्व म्हणजे अमणीभाव निर्माण होणं, निर्विकल्प समाधी. मग याच्याकरता ज्यानं सगळ्या जगाला तुच्छ मानलेलं आहे, आत्मा अनात्मा विवेक करायचा आहे. काय म्हटलेलं आहे, आत्मा अनात्मा विवेक. आत्माच तेवढा सत्य आहे आणि अनात्मा अजिबात सत्य नाही. अजिबात म्हणजे कल्पनेनं सुद्धा सत्य नाही, एवढासा सुद्धा सत्य नाही अनात्मा. आत्मा ह्या जगातून ब्रह्म काढून घ्या, बाकी जे उरतं ते अनात्मा. तुमचं मन, बुद्धी, इच्छा, कल्पना, मी, माझं, जे जे मनानंच बुद्धीनं इंद्रियांनी जाणलं जातं त्याला काय म्हणायचं? आम्ही केलो नारायणे. मग इंद्रियांच्या ताब्यात जायचं का इंद्रियांना ताब्यामध्ये ठेवायचं?
ताब्यात ठेवायचं.
मन सांगेल ते ऐकायचं का मनाला ऐकायला लावायचं?
मनाला ऐकायला.
सासू सांगेल ते करायचं का सासूला आपलं ऐकायला लावायचं?
सासू
काय करायचं?
सासू सांगेल ते करायचं.
ऐकायचं, सासूचं ऐकायचं. सासू म्हणजे जावयानं, जावयानं सासूचं ऐकावं का आपल्या मनानं करावं? होय का सासूचं ऐकावं जावयानं? मग नाना प्रकारच्या क्षणिकृती हेच मनाचे स्वरूप असल्यामुळे ते प्रतिबंधामुळे वृत्तीशून्य झाले की मग वृत्तीशून्य, मग म्हणजे त्याला आधी फार चिंतन लागते त्याला. जगाचं नाश, प्रत्येक वस्तू ही दुःख, हा ठायवरी पांडवा पदार्थ जाती आगवा, कोणतीही वस्तू अशी आहे विघातक आहे. या अवस्थेचाच पाहता त्याचे मनस्त्व नष्ट होते, हीच परमस्थिती होय. या अवस्थेलाच आत्मसाक्षात्कार म्हणतात. अमणीभाव होणं याला म्हणायचं आत्मसाक्षात्कार. मग झोपेमध्ये होतो अमणीभाव, होतो का नाही? झोपेमध्ये मन राहत नाही. जागृतीत मन नष्ट होणं याला म्हणायचं अमणीभाव.
जागृतीत मन, मनाचा नाश म्हणतो आपण, मन नष्ट होणं. पण ते ब्रह्मतत्व पाहिलं बाबा, हे हेच बाबाने सोप्या दृष्टीने सांगितलं. विंचू कधीच पाल खा, विंचू नांगे कधीच खाली करीत नाही, विंचू नांगे कधीच खाली करीत नाही, पण पाल पाहिली रे पाहिली का नांगे टाकतो. मग तसं हे मन, मन कधीच थांबत नाही, कधीच ऐकत नाही. ब्रह्मस्वरूप पाहिलं का ते अंग टाकतं. ते मनाचं एक अंगच टाकतं ते ब्रह्मस्वरूपाला पुढं पाहिलं का. आणि मग त्याला काय करायचं, आत्मसुखाची गोडी त्याला लावून द्यायची. आणि आत्मसुखाची गोडी होई माहिती आहे का, आत्मसुखाची या गोडी या जो का विटे सकळ विषय.
सकळ.
पण आता मनाचा अमणिभाव झाला की मग द्वैताचा प्रत्यय येत नाहीसा होतो. मग द्वैताचा अमणिभाव झाला का द्वैताचा प्रत्यय येत नाही. मग जग कोणला आहे? जग गुरुला जग नाही, शिष्याला जग आहे. आणि जग आहे हे गुरु म्हणतात जग घालवायचं, जग घालवायचं, परंतु म्हणतात शेवटी गुरु सांगतात अरे बाबा जग असावं मग घालवावं. जग मिथ्या ठरवायचं नाही, जग नाहीच हे ठरवायचं. मिथ्या तरी गौडपादाचार्य पाहता, म्हणजे गौडपादाचार्य त्याच्यावरून विषय निघाला, म्हणजे शंकराचार्यांचे गुरु. तर मनाचा अमणीभाव झाला की मग द्वैताचा प्रत्यय येईनासा होतो. आणि असे गौडपादाचार्यांनी म्हटले आहे. तसे वशिष्ठ महर्षींनी हे वृत्तीशून्य मनच परमपद होय असे श्रीरामांना सांगितले. मग वृत्तीशून्य मन आपल्याला करायचं आहे, त्याला म्हणायचं परमार्थ. परमार्थ कळलं का? म्हणजे परमार्थ म्हणजे का नुसत्या कीर्तन प्रवचन जोडायची नाही, टपोऱ्या माळा घालायच्या नाही, आणि साडेतीन एकराचा गंध लावायचा नाही, नाही का? तर काय करायचं आहे तर तुष्णी स्थितीमध्ये जायचे, अमणी भाव करायचा आहे, यालाच परमपद म्हटलेलं आहे. अवघड आहे का सोपं आहे? अहो चिंतन तसं असावं माणसाचं. हा? चिंतन त्यालाच म्हणतात, तो चिंतन करतो ज्याच्या चित्तामध्ये जगातला शिंगल सुद्धा विषय येत नाही, नाही का? असं अशा अंतःकरणाने त्यांनी घडण केलेले असते. सगळं तुच्छ मानून रात्रंदिवस, रात्र म्हणून नाही का दिवस म्हणून नाही, अखंड चिंतन त्याचं चालतं. धरिता प्रबोध सोडिता प्रबोध, अखंड चाले प्रबोध प्रबोध, नाही का? एवढं चिंतन त्याचं चाललेलं असतं. मग आता दृश्य नाही, आता पुढचा श्लोक आहे बरं का. त्याच वशिष्ठ वचनांचा उल्लेख करतात का दृश्य नाही अशा ज्ञानाने मनापासून दृश्याचे जर निरसन केले तर ते निरतिशय मोक्ष सुख निष्पन्न झाले असे समजावे. अतिशय मोक्ष, निरतिशय मोक्ष सुख. दृश्याचं निरसन झालं का म्हणायचं त्याला निरतिशय ब्रह्मसुखाची प्राप्त, जीवनमुक्तीची प्राप्ती झाली. निरस दूध जसं म्हणतो ना आपण, नाही का? साजूक तूप आपण जसं म्हणतो ना, मग तशा प्रकारे तर काय शब्द वापरलाय तर निरतिशय मोक्ष सुखाची प्राप्ती. निरतिशय म्हणजे अमर्यादित, अमर्यादित सुखाची प्राप्ती. अर्थ काय कळला? अमर्यादित सुखाची प्राप्ती, निरतिशय अमर्यादित सुखाची प्राप्ती ही कशाने होते? तर दृश्याचे निरसन केल्याने होते. आणि दृश्याचं निरसन करण्यासाठी त्याला चिंतन लागतं, नाही का? ईश्वराचा प्रसाद लागतो, गुरु प्रसाद लागतो. ईश्वर प्रसादाने दृश्याचं निरसन होतं. आता दृश्य म्हणजे काय? जे नाही ते दिसतं, जे नाही पण दिसतं त्याला म्हणायचं दृश्य. त्या प्रत्यक्षात नाही परंतु दिसतंय त्या म्हणायचं दृश्य. आणि हा चमत्कार सगळा मायेचा आहे बरं का. कशा चमत्कार आहे हा? मायेचा. ती माया काय करते? ब्रह्मस्वरूपावर नसलेलं दृश्य उभारते. ती माया नसलेलं दृश्य उभारते. आणि हे दृश्य कधी जातं? दृश्य गेलं की ज्ञान प्रगट होतं, आणि ज्ञान प्रगट झालं की दृश्य राहत नाही. हे दृश्य घालवायचे आपल्याला. दृश्य हीच अविद्या आहे. दृश्य ही त्रिपुटी, दृश्य ही अविद्या आहे, दृश्य हे अज्ञान आहे, दृश्य हा बंध आहे, नाही का? याच्या पलीकडचा मोक्ष आहे. म्हणून ज्यानं दृश्याचं निरसन केलेलं आहे तो आत्मज्ञानी असतो. जो दृश्याला सत्य मानतो तो बद्ध असतो, आणि दृश्याला असत्य मानतो, धडधडीत असत्य, तो आत्मज्ञानी असतो. मग दृश्य जे आहे, मग मन बुद्धी इंद्रियांनी जे जाणलं जातं त्याला दृश्य म्हणतात. मन बुद्धी इंद्रियांचा जो विषय असतो तिथं मनाचं काम नाही, बुद्धीचं काम नाही आणि इंद्रियांचं काम नाही. जे इंद्रियांनी म इंद्रियांनी आणि मनाने आणि बुद्धीनं जाणलं जात नाही ते परब्रह्म असतं. आणि सुख किती असतं, आनंद किती असतो. तुम्हाला सांगतो, आपण म्हणतो, कोण म्हणतो आम्ही लई सुखी ना आम्ही लई दुःखी, मूर्ख आहे. अहो ह्या जगामध्ये केवळ दुःख असताना कोण म्हणतात असं झालं तसं झालं, हे लई चांगलं झालं, माझा मुलगा कलेक्टर झाला, आता चार गाडी आल्या, आता नोकर चाकर आले, आता बंगला आला, आता किती साडेतीन लाख चार लाख रुपये पगार, अमकं तमकं काय. अरे बाबा, ह्यासारखं दुःख कोणतंच नाही. जो जो म्हणतो मी सुखी मी सुखी मी सुखी, तो तो दुःखाच्या गर्तेमध्ये गाडला जातो.
ह्या जगातली कोणती गोष्ट सुखरूप नाही. सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा, माझ्या पांडुरंगासारखा. सुखरूप फक्त ज्ञानाच्याच ठिकाणी सुख असतं, इतर ठिकाणी केवळ दुःख असतं. आणि आपण मूर्खपणाने त्याला सुख नाव देतो आणि शेवटी चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये जातो. आणि कुत्री नाही नाही ती कुत्री आपले लचके तोडतात. त्यावेळेला नरक यातना भोगाव्या लागतात. कल्पा किती किती काळ नरक यातना किती बा सांग, किती बावन्न अब्ज वर्षांनी हा देह मिळाला. बाकीच्यांना नाही कळू द्या हा विषय, पण तुम्हाला तरी कळावा. होय, बाकीच्यांना नाही कळा तरी चालेल, पण आपल्याला तरी हे कळावं. आत्मज्ञानाची प्राप्ती केली नाही तो श्रीमंत म्हणावा का गरीब म्हणावा का मूर्ख म्हणावा का दुःखी म्हणावा? तो किती कोट्याधीश जरी असला तरी तो अत्यंत दुर्दैवी असतो बरं का. हा? कोट्यावधी जरी असला अत्यंत तो कसा असतो, अविचारी. का आता कोट्यवधी रुपये पण कुत्र्याच्या जन्माला गेला आणि सगळी कुत्री गर्दी त्याची लचके तोडतात. तो का मला सांगितलं, तू का म्हणे मामी
वरून
पाहिली आवलीला म्हणले, आवले तुझी आई ते बघ, बघ तुझी आई. म्हणलं काय बोलता, माझी आई तर कधीच गेली. नाही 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 म्हणे, बघ तुझी आई तिथं चरती उकिरड्यावर, उकिरड्यावर चरती. संताला ज्ञान असतं ते. मग म्हटले आवलीला, म्हणले आवले बघ थांब, म्हणले मामी तू काय म्हणे मामी वरून चुकले तुम्ही. त्या गाडी म्हणून असं केलं, गाडी म्हणून असं केलं. मग ह्या जन्मातून येऊन आपण जन्म येऊन काय केले तो मुद्दल येथे काय कुणाचे गेले, ज्याने त्याने आपले अहित केले. म्हणून आता उघडी डोळे अद्यापि न कळे, आता उघडी डोळे घ्या रे आत्मसुख, उघडा ज्ञानदृष्टी आणि याविध चावटी करू नका. हा सगळा बाकीचा काय चावटपणा.
चावला.
म्हणून अविचारी कोट्याधीश जरी असला, म्हणून जो आत्मज्ञानी आहे तो शिळे तुकडे खात असला, फाटके तुटके कपडे घालत असला आणि त्याला जगातलं कुत्रही विचारित नाही, पण तो अत्यंत भाग्यवंत असतो. आणि या अमृतानुभवामध्ये विषय आलेले, जीवनमुक्ताला कवडी इतकी किंमत जगात नसते. जीवनमुक्ताला कवडी इतकी किंमत जगामध्ये नसते. मग ज्ञानेश्वर महाराजांना आळंदीमध्ये कोणी विचारलं का? पैठणमध्ये कोणी विचारलं? विचारलं ज्ञानेश्वर महाराजांना आळंदीत विचारलं, पैठणमध्ये विचारलं? तर पहा.